दिल्लीचं लाल किल्ला. संध्याकाळची वेळ. सगळं काही नेहमीसारखंच शांत होतं. पण कुणालाही कल्पना नव्हती की काही क्षणांतच एक हळूहळू चालणारी कार मृत्यूच्या बारुदात बदलून जाईल. नमस्कार आणि आपण पाहत आहात ट्रू क्राईम इंडिया. आज आपण बोलणार आहोत दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बद्दल, त्या दिवसाबद्दल जेव्हा दिल्लीच्या हवेत पुन्हा दहशतीचा धूर मिसळला. पण ही कथा फक्त एका स्फोटाची नाही. ही कथा आहे एका अपयशी ठरलेल्या मोठ्या कटकारस्थानाची, ज्याने जातानाही मृत्यूचा विषारी ठसा सोडला. संध्याकाळचे सहा वाजून बावन्न मिनिटे. जुनी दिल्ली, लाल किल्ला मेट्रो स्टेशन, गेट नंबर एक. गर्दी, हॉर्न, फेरीवाले, रिक्षा, सगळं रोजसारखंच. सुभाष मार्गावरील ट्रॅफिक सिग्नलवर गाड्या सावकाश पुढे सरकत होत्या. त्या गर्दीत एक साधीशी पांढरी कार हळूहळू पुढे गेली आणि सिग्नलवर थांबली. आणि मग संध्याकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी एक प्रचंड स्फोट झाला. खिडक्यांचे काच फुटले, आकाशात काळ्या धुराचे ढग उसळले. लोक जमिनीवर कोसळले, किंकाळ्या घुमल्या, तीन गाड्या आगीच्या ज्वाळांमध्ये सापडल्या. काही सेकंदांतच उत्साहाने भरलेला परिसर मृत्यूच्या रणांगणात बदलला. एक साक्षीदार म्हणाला, स्फोट इतका जबरदस्त होता की मी तीनदा पडलो. वाटलं आता सगळं संपलं. प्राथमिक अहवाल सांगत होते आठ ते तेरा लोक ठार, चोवीस पेक्षा जास्त जखमी. हे अपघात नव्हतं. ही एक नियोजित थंड साजिश होती. फायर टेंडर, सगळ्या टीम्स घटनास्थळी पोहोचल्या होत्या, पण प्रश्न तसाच होता, इतक्या गर्दीत ही कार कोण चालवत होतं? कारण या कटाचं खरं उत्तर दिल्लीमध्ये नव्हतं. ते दडलेलं होतं हरियाणातील एका शांत अपार्टमेंटमध्ये. त्याच दिवसाच्या सकाळी दिल्लीच्या सीमेवर असलेल्या फरीदाबादमध्ये देशाच्या गुप्तचर संस्थांनी एक अशी कामगिरी केली होती ज्यामुळे भारत दोन हजार आठ सारख्या अनेक हल्ल्यांपासून वाचला. एका अपार्टमेंटमधून जप्त झालं सुमारे तीन हजार किलो आयईडी बनवण्याचं साहित्य, ammonium nitrate, circuit, detonator, wire, remote सगळं तयार. त्याचबरोबर क्रिंकोव्ह रायफल आणि बेरेटा पिस्तूल. एवढं स्फोटक की अर्ध उडवता आलं असतं. पण सर्वात धक्कादायक बाब म्हणजे हे काही सीमापार दहशतवादी नव्हते. हे होते डॉक्टर आदिल अहमद राथेर, जम्मूचे, आणि डॉक्टर मुझम्मिल शकील, फरीदाबादच्या अल्फलाह विद्यापीठातील असिस्टंट प्रोफेसर. दोघेही सुशिक्षित, व्यावसायिक, समाजातील आदरणीय चेहरे. पण पडद्यामागे हे होते व्हाईट कॉलर टेररिस्ट्स. गुप्तचर संस्थांना कळलं की आता दहशतीच्या मुळा शिक्षण संस्थांपर्यंत पोहोचल्या आहेत. या अटकेनंतर ताबडतोब उच्च सतर्कता जाहीर करण्यात आली. दिल्ली, मुंबई, लखनौ सर्व शहरांना अलर्ट करण्यात आलं. कारण अंदाज होता, जर नेटवर्कमधले उरलेले सदस्य सुटले तर ते घाबरून काहीही करू शकतात. आणि मग संध्याकाळ आली.
सहा वाजून बावन्न मिनिटे. तो स्फोट झाला, ज्याने सगळं काही बदलून टाकलं. लाल किल्ला स्फोट आता देशातील प्रत्येक एजन्सीची प्राथमिकता बनला होता. स्पेशल सेल, सगळ्या टीम्स घटनास्थळी होत्या. गाडी जळून खाक झाली होती. नंबर प्लेट ओळखणंही कठीण. पहिलं काम, फुटेज तपासणं. कारमध्ये कोणी होतं का? ड्रायव्हर पळून गेला का? की हा रिमोटने ट्रिगर केलेला बॉम्ब होता? हाच प्रश्न तपासाची दिशा ठरवणार होता. फॉरेन्सिक टीमने मलब्यातून इलेक्ट्रॉनिक बोर्ड आणि तार काढल्या. रासायनिक विश्लेषण सुरू झालं. काही तासात चा अहवाल समोर आला आणि त्यातच लपलेला होता सत्याचा सर्वात मोठा तुकडा. स्फोटक मिश्रणाचा केमिकल प्रोफाईल बरोबर तसाच होता जो सकाळी फरीदाबादच्या अपार्टमेंटमधून सापडलेल्या तीन हजार किलो बारुदात होता. म्हणजे दोन्ही घटना एका नेटवर्कच्या होत्या. हा काही नवीन स्फोट नव्हता. हा त्याच साजिशीचा शेवटचा हताश प्रयत्न होता. सकाळी एजन्सींनी त्यांच्या मुख्य मोयांना अटक केली, तेव्हा उरलेले सदस्यांनी एक छोटं आयईडी लावलं, जेणेकरून जगाला संदेश देता यावा की आम्ही अजून जिवंत आहोत. दहा नोव्हेंबरच्या संध्याकाळचा स्फोट खरं तर दहा नोव्हेंबरच्या सकाळच्या यशाचं साईड इफेक्ट होतं. तीन हजार किलो बारूद पकडण्यात आलं, पण दोनशे पन्नास ग्रॅम बारुदाने दिल्ली हादरली. आठ ते तेरा निष्पाप लोक मरण पावले. चोवीस पेक्षा जास्त जखमी झाले. पण सगळ्यात खोल जखम त्या कुटुंबांना झाली ज्यांना आजही माहीत नाही त्यांचे आप्त का गेले. हा हल्ला फक्त सुरक्षा यंत्रणांची अपयश नव्हतं, हा समाजाच्या विश्वास.